नमस्कार, MBP STAR NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे मूळ गाव आहे मातोरी, त्या मातोरी गावामध्ये पोहोचलेलो आहोत. आज आरक्षण भेटल्याच्या नंतर मातोरी गावामध्ये, त्यांच्या मूळ गावामध्ये मराठा समाज बांधव मोठ्या प्रमाणामध्ये इथं जमलेला आहे, आनंद साजरा करत आहे. गुलालाची उधळण करून विविध प्रकारच्या घोषणा देत आज इथं जल्लोष साजरा करत आहेत. आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील त्यांची जी जन्मभूमी आहे, ही जन्मभूमी त्यांचं गाव आहे मातोरी म्हणून. आज माझ्यासोबत मनोजदादा जरांगे पाटील यांचे जे चुलत बंधू आहेत प्रल्हादराव जरांगे पाटील, त्यांच्यासोबत आपण अं, संवाद साधणार आहोत. आरक्षण भेटल्याच्या नंतर सरकारने तुमच्या मागण्या, मराठा समाजाच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. जरांगे पाटलांनी ज्या मागण्या सरकारकडे अं, मागितल्या होत्या त्या सर्व मागण्या सरकारने आज मान्य केलेल्या आहेत. उपोषण देखील सोडण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जल्लोष देखील साजरा करण्यात येत आहे. आपल्या काय भावना आहेत, काय वाटतं आपल्याला?
जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. जे समजा दादाने दादाच्या जे मागण्या होत्या ते मान्य मान्य केलं सरकारने, पण त्याच्यात त्याच्यामध्ये सरकारने काय केलं, मोगम गुंडागर्दी केली त्या ठिकाणी. व नोटीस कोर्टाने नोटीस काढली. कोर्टाचा आम्ही अवमान करीत नाही, पण हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे केलं हे म्हणजे त्यांना परवडणार नव्हतं. पण दादांनी आदेश दिला, माझे शनिवार रविवारी माझे जे धो धोत्रे येणार आहेत, मग ते लगेच तात्काळ त्यांनी शिष्टमंडळ त्या त्या ठिकाणी उपसमिती.
आज आरक्षण भेटलं आहे, आनंद साजरा होत आहे, काय वाटतं आपल्याला?
एकदम आमची दिवाळी झाल्यासारखं वाटतंय आम्हाला. दिवाळीपेक्षा मोठा सण म्हणजे.
आज हे जरांगे पाटलाचं मूळ गाव आहे, त्या मूळ गावामध्ये कसं वातावरण आहे सध्या, वातावरण कसं आहे इथं?
अहो, रात्री रात्री धरून मिरवणूक निघली आमच्या गाव गावामध्ये. आम्ही तर मुंबईलाच होतो, पण आमच्या गावातल्या सर्व महिला, सगळं डीजे फिजे ढोल ताशा हे सगळ्या गजरात आमच्या गावकऱ्यांनी स्वागत केलं आणि आमची दिवाळी एकदम मोठ्या संख्येने साजरी झाली, फटाके वाजवून सगळ्या गोष्टी.
आरक्षण मिळाल्याच नंतर आपल्याला आपल्या भावना काय आहेत?
आरक्षण मिळाल्यानंतर आम्हा म- मराठ्यांना जो आनंद झाला तो गगनात मावण्याचा झालेला आहे. आम्ही त्यांच्या जन्मभूमीत आलो, आम्ही धन्य झालो आणि ज्यां आम्हाच्या आमच्या मागण्या मान्य झाल्या. आमच्या मुलाचं शिक्षण आणि आमच्या मुली मुलाचं शिक्षण जे जास्त फीस लागत होती, ती फीस आता आम्हाला परवडणारी किफायतदार फी आम्हाला लागेल.
फीस मध्ये सवलत भेटली.
फीसमध्ये सवलत भेटली, आणखी बऱ्याच गोष्टीमध्ये सवलत भेटली. कारण मी माझं उदाहरण आहे, माझी मिसेस ओबीसीमध्ये कुणबी आहे आणि मला नाही, माझे सगळे गणगोत कुणबीमध्ये होते, पण मी ओपनमध्ये होतो. असे अनेक बांधवाला त्याचा लाभ होईल. जा जरांगे दादाचं आम्ही मनापासून धन्यवाद मानतो आणि त्यांच्या जन्मभूमीत आम्हाला चहा पाणी झालं, त्यांच्या गावकऱ्याचं आणि त्यांच्या बंधूचं सुद्धा आम्ही धन्यवाद मानतो.
पाच दिवस मराठा समाजाला जे आरक्षण मिळवण्यासाठी पाटलांनी जे उपोषण केलं होतं, आज उपोषण सोडण्यात आलेलं आहे. काय भावना आहेत आपल्या?
तर दादांनी आज उपोषण सोडवलेलं आहे, यशस्वीरित्या सोडवलेलं आहे. सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेब, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शूर आबांचा शूर शाह छत्रपती संभाजी महाराज, त्याचबरोबर राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचा वसा आणि वारसा घेऊन आज मनोज संघर्षयोद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केलेला आहे, मराठा समाजासाठी आरक्षणाचा जो लढा उभा केलेला आहे, त्या लढ्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. आणि हे यश येत असताना दादाला अनेक संकटातून जावं लागलेलं आहे. अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून ते प्रयत्न करत आहेत. माझ्या माहितीनुसार दादाने जालन्यामध्ये अंबड या शहरामध्ये खूप मोठा मोर्चा काढला होता दोन हजार बारा साली आणि त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली होती की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे आणि त्या शब्दावर दादा आजपर्यंत कायम राहिलेले आहेत. काल जो जी आर निघालेला आहे त्याचं मी तोटकपणे वाचन केलं असता माझ्या लक्षात आलेलं आहे की आपण सरसकट मराठ्यांना आरक्षण मागत होतो, परंतु सरसकट शब्द हा कोर्टाला टोचत होता, परंतु त्यांनी तो शब्द मागे घेतलेला आहे आणि त्याच्याऐवजी मराठा समाजाला याच्यामध्ये चौकशी करून ज्यांचे नातेवाईक कुणबी मराठा आहेत किंवा मराठा कुणबी आहेत आणि ते जर नातेवाईक एकमेकांचे असतील, जसं आता ज्या बांधवाप्रमाणे सांगितलं की माझी मंडळी कुणबी आहे परंतु मी ओपन मध्ये आहे, मला प्रमाणपत्र मिळत नव्हतं, परंतु ते आता दादाच्या या प्रयत्नामुळे मिळत आहे. आणि या ठिकाणी सरसकट शब्दाचा अर्थ सुद्धा तोच झालेला आहे की या ठिकाणी असं खाल्लं काय आणि असं खाल्लं काय, ते एकच प्रक्रिया आहे. म्हणून संघर्ष योद्धा माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं खूप मोठं योगदान आहे. साडेतीनशे वर्षानंतर आम्हाला मराठ्यांना एक नेता मिळालेला आहे.
आज उपोषण पाच वर्षानंतर सोडण्यात आलं आहे. जे आर देखील जे आर देखील काढण्यात आलेले आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यांच्यावर नाराजी होती मराठा समाजाची. आज आरक्षण भेटल्यानंतर त्यांच्याविषयी काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
अर्थात या ठिकाणी
त्यांच्यावरची नाराजी दूर झाली आहे.
आता त्यांच्यावरची नाराजी दूर झालेली आहे सध्या तरी, परंतु जी आरची अंमलबजावणी त्यांनी योग्य प्रकारे जर केली तर ही निश्चितच राहिलेली नाराजी दूर होईल. अर्थात या ठिकाणी आंदोलक मागण्या मागत असतात सरकारसमोर आणि सरकारचं ते काम असतं, कारण समाजामध्ये जे प्रश्न निर्माण होत असतात त्याचं मूळ कारण सरकार असतं. म्हणून आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की तुम्ही आमचं ऐका, परंतु शासनाने एवढे अठ्ठावन्न मोर्चे काढले, त्याच्यानंतर मनोजदादाने पुढाकार घेतला आणि समाजाने भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे सरकारला झुकावं लागलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आज जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, आम्ही त्यांच्याशी भांडत होतो. आमच्या लढाई कोणत्या जाती धर्माशी किंवा कोणत्या व्यक्तीशी नव्हती, आमची लढाई सरकारशी होती. म्हणून आम्ही हात जोडून आतापर्यंत विनंती करत होतो, बाबांनो आम्ही आमच्या समाजासाठी मागत आहोत, आम्ही कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, आमची लढाई ही सरकारशी. म्हणून आज जी सरकारशी लढाई होती आणि ती लढाई आम्ही यशस्वीपणे जिंकलेली आहेत. पण ही लढाई जिंकत असताना सरकार खूप पुढे ताकद असते, बर त्यांना आमच्या या रेट्यापुढे झुकावं लागलं. तुम्ही पाच दिवस या ठिकाणी आमच्या मराठा बांधवांनी मुंबई बंद केली आणि त्याचा असर आणि त्याचा इफेक्ट त्यांच्या लक्षात आलं की जर महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये मराठा समाज जर पन्नास टक्के असेल तर या समाजाला डावलून तुम्ही कधीही राजकारण करू शकत नाहीत. या समाजाला विचारातच घ्यावं लागेल. आणि तुमच्या तुम्ही आमची परीक्षा किती सालापासून घेतात, एकोणीसशे सदुसष्ट साली सुद्धा आमचं आरक्षण ओबीसी मध्येच होतं, त्यावेळी सुद्धा तुम्ही आम्हाला षडयंत्र करून मराठा शब्द बाहेर टाकला.
आज आरक्षण भेटलेलं आहे, भेटल्यानंतर आनंद साजरा करत आहेत.
निश्चितच आनंद साजरा करणारच आहोत, कारण या ठिकाणी आम्हाला जी मूळ मागणी होती आणि जे आमच्या डोक्यात आहे ज्या
तुमच्या मूळ मागण्या मान्य केलेल्या आहेत.
जवळपास मूळ मागण्या मान्य केलेल्या आहेत. आठ आमच्या.
काय वाटतं तुम्हाला, आज आरक्षण भेटलेलं आहे, काय आपल्या भावना आहेत?
पंच्याहत्तर वर्षानंतर आज वाटायला लागलं की मराठ्याला न्याय मिळाला. पंच्याहत्तर वर्षापूर्वी जेव्हा भारताचे संविधान लिहिलं गेलं त्या टायमाला बाबासाहेब म्हणले की मराठ्याला आरक्षण पाहिजेच पाहिजेच, पण आमच्या लोकाला त्यावेळेस आमचे जे पूर्वज होते त्यांना धर्मवेडे करून लोकांनी ते आरक्षण घेऊन दिलं नाही. तुम्ही पाटील आहे त्यांच्या पंक्तीला बसू नका असं खोटं सांगून आम्हाला आजपर्यंत याच्या आज्ञानात ठेवलं. आज ते जरांगे पाटलाच्या रूपाने अण्णासाहेब पाटलांनी चालू केलेला लढा आज आम्हाला तो आज सफल झाल्यासारखा वाटतो. आणि आज सुद्धा असं वाटत होतं, भीती वाटत होती मनात की पाटील मागं येते का नाही, यांचा सुद्धा अण्णासाहेब पाटील होऊ नये ही मनात भीती होती. आणि आज आज वाटायला लागलं की कसं का होईना, उशिरा का होईना, पण सरकारने न्याय दिला, त्याच्यामुळे सरकारवर सुद्धा आम्हाला समाधान वाटतं. आणि हे ज्या टायमाला ते हे समदे कायदे लागू करून लोकांना व्हॅलिडिटी देते त्या टायमाला आम्ही सरकारने आमचं काम केलं असं समजू, आणखीन सुद्धा विश्वास वाटत नाही.
शिरूर कासार तालुक्यातील मातोरी हे छोटंसं गाव आहे. या गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जन्म घेतलेला होता. त्यांचं हे गाव आहे, त्यांची जन्मभूमी आहे. आज आपण पाहू शकता त्यांच्या मूळ गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुलालाची उधळण करून जल्लोष साजरा करण्यात येत आहे.